सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे प्रगती ओवीची ट्युशन घ्यायसाठी घरी आली होती, कारण तिला बरं नव्हतं, त्यामुळे ती ओवी ट्युशनला गेली नव्हती. आणि आज आपला संपूर्ण व्लॉग असणार आहे ते म्हणजे शेतातला. आणि आता सगळेजण आपले मित्रमंडळी इकडे जमलेले आहे. आणि आजच्या कार्यक्रमातला आपला हा जो सर्व मेनू आहे तर तो सर्व पुरुष मंडळी बनवणार आहे. आज आम्हाला स्वयंपाकातून सुट्टी होणार आहे.
तिखट आहे, तिखट आहे ह्या थोडं. नाही, चांगलं आहे.
नाही, आम्ही व्हिडिओ मध्ये पाहू शकतो. आमचा घरचा
काय म्हणणं, काही म्हणणं काय म्हणते?
काहीच नाही.
तयार झालेला आहे, शिजायला लागेल ना.
तो तर नाही म्हणे, काय लागतं कचर कचर
नाही चालते. बिना शेंगदाण्यात भात कसं?
नको टाकू. आहे का नाही? त्याच्याशिवाय मजा येते का?
2 किलो आहे ना.
नाही नाही, टाक टाक.
2 किलो आहे ना.
इकडे दे का शेंगदाणे?
भात घ्या, प्रसाद घ्या. गजानन महाराजचा, गजानन महाराज ये प्रसाद तू घे. हा, बाकीचं खा.
मला वाटलं ह्याही हातात पाहिजे तर झाला.
तांदूळ प्राण प्रतिष्ठा इथं पणाला लागलेली आहे. काय? हे तुम्ही जास्त देऊ नको. ते खाऊन राहिली ना ते दाणे.
कचरा जास्त.
आगर आ मधू आगर काय किती आहे तर?
खाल्ल्याशिवाय खात नाही. खाली टाकत आहे. खालीच दाणे पडत.
तू नको घेऊन ते काय म्हणलं.
जमाचा.
मेथी होई बहुतेक काय.
हे ताट आहे दादा.
कोणते टाकायचे आहे टमाटर? टाक नाही का?
अरे बापरे, मसाला पापड.
जाणार जाणार तुम्ही तिकडे.
बसा. जागे पे जाएंगे हम. मसाला पापड खाने के लिए इधर आ जाओ.
अपने जागे पे जाके मसाला पापड.
बस तडतच राहिली पापड.
तुझे हात धुवून दिले का?
हा.
नाही, नाही धुतले, नाही धुतले.
हात धुवून दिले.
तुम्ही जा ना, हात तोंड धुवून द्या ना, पुसपास करून द्या. टाका टाका, शेव टाका. हा हा, टाका टाका. आपण किती जणी आहोत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हे ना, आणि पापड की खाऊ दे ना.
नाही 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 नाही, झालं.
घेऊन द्या तिकडे आता.
आचारीवाल्यांना खाऊ द्या, आचारीवाले.
भात चांगला बनला पाहिजे ना, भात चांगला बनला.
टाका टाका.
पाहून घ्यायचं, स्वयंपाक करायला लागेल आपल्याला.
मला इथं नाव घेतलं की ते मधुरा रेसिपी.
हा, मधुरा रेसिपी नुसारी.
ताई ताई, हे नको टाकशील हा?
थोडं पण नाही.
नाही, माझ्या ते असं खारट वाटत आहे ना.
टमाटर घे, हे.
थोडंसंच टाकते मी असं हलकंसं स्प्रिंकल करा.
काही खायला वाटत असं नाही म्हणा.
भजे कोणा केले? अख्खे खारट.
काही नको म्हणा.
छान झालं ताई, छान झाले.
खा खा, जे जे खाता ते. काही
पण बुराई नको करा.
वर्षातून एकदा खाऊन घ्या.
कार्यक्रम बंद करता का आमचा?
काहून आम्ही रोज बोलतो तर रोज सांगते, हे जास्त झालं, हे कमी झालं.
माऊली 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 माऊली.
आपल्यासाठी राहते ते, एक दिवस बनवते भेटते.
मसाला पापड रेडी आहे.
घ्या, पाहिजे का मसाला पापड? घ्या ना.
थांबा थांबा, तुमची आई नाही ना म्हणून.
बनवता तर आलं पाहिजे.
खाल्लं म्हणजे यांचं.
म्हणून आता पण आता सुरू करायला लागलं आता.
खाल्लं आहे ना, मग काही लोक.
अश्विन की छान बनले पापड, बघा ना मसाला पापड मस्त बनवले. हे फोटो काढायचे रे, खूप मस्त फक्त फोटो काढ. हे आता वेगळं काढ.
अरे, हे ग्लास अलग करा आता.
फोटो पहिले काढा, खा तर मग पोटात जाऊ.
ओवी, तू खाते?
खाऊन घ्या काही.
एवढं मोठं मन आहे. उचलता उचलता
नाही,
अबे, तुटत आहे, नरम झाले.
आवडत.
हो बाई, त्याला खाली ठेव, त्याला खाली ठेव.
ते आधी ठेवलेलं.
त्याला
आधी खाऊन घेऊ, मग बनवू आपला गुरु आपण.
दादा.
नाही देत, नाही देत. हा, इकडे बघ.
हा, छान छान मधुरा.
हा, दाखवा ना इकडं, दाखवा ना. हा.
मसाला पापड.
द्या पैसे द्या 20च्या भावानं.
कचरा.
इकडे इकडे बोला.
काय हे घेऊन बॉटल तिकडे ते गडवा पण होता. राकेश, हे गडवा तुझ्या मागे आहे.
खरंच चालू.
दे रे पाणी घे.
पाणी घ्यायचं.
हे घे ते बघ. हे घे.
वाढत.
लोकांनी सांगितलं वाटायला आपल्याकडे पाहिजे तू. कपडा घे, कपडा दे, तो कपडा.
बापरे, पापड किती तळले यांनी.
केवढं पाहिजे तुला देऊ का?
दादा कुठे? उमेश दादा.
उपास आहे.
चला, जाऊ जाऊ जाऊ, जुजू गाडी, चलो जुजू गाडी.
Guys, follow me.
हे सॉन्ग पण चांगलं आहे.
आता आमच्या सर्वांचे जेवण झाले आणि या ज्या आपल्या सगळ्या मैत्रिणी आहे, सखी आहे, तर यांना सर्वांना, म्हणजे ह्या पहिल्यांदा आमच्या शेतामध्ये आल्या, तर यांना सर्वांना आता मी शेत फिरवून घेते, शेत दाखवते. आणि आता इकडे पूर्ण शेतातील कापूस पूर्ण काढून झालेला आहे आणि त्यानंतर आता ही पराठी सुद्धा उपडून घ्यायची आहे. आणि आता शेतामध्ये भेंडी आणि चवळा वगैरे काहीतरी लावत आहे. आणि आपल्या इकडे आता मैत्रिणी या सर्वजण आता आपण शेताचा फेर भटका मारत आहे. पूर्ण यांना काय म्हणते, शेताचे धुरे ते पूर्ण फिरवते आता. आणि मग बोरं आहे तिकडे, मग नेते. गोड बोर आहे एक, थोडे मीडियम गोड आहे आणि एक जास्तीच गोड बोर आहे.
मी टेस्ट पण नाही.
हे तर कच्चं आहे.
नाही, पिकलाय ते, कच्चा आहे ना.
वाळून गेलं असेल.
वाळून सुकल्यासारखं झालंय ते.
हे बघ, एकदा मी घरी आणलं.
बोर सारखं. ओ ओ, म्हणजे पिकले राहते ना ओलं, ते आता वाढल्यासारखी झालंय ग, खाली पडून दिसते एक एक.
मला पण नाही असेल जास्त.
असे पूर्ण नाही का, बोरा टाईप राहते हे.
Mini bore.
हो.
कच्चे त्यांची टेस्ट पण तशीच लागत आहे, आंबट आंबट.
पिकते ते वर.
तू खाते का? देऊ का? देऊ देऊ. हे बघ. इथे पण आहे.
सर्व फिरण्याचे स्पॉट अलग आहे आणि जेव्हा आपण निसर्गामधील जेव्हा वातावरणात जगतो, राहतो, वावरतो, तर तो एक जो आपली फिलिंग असते ते एक वेगळी असते. एकदम फ्रेशनेसपणा ते खूप वेगळं असते. तिथे सर्वांना आम्हाला वेळ नाही मिळाला, नाहीतर आणखी जास्त आम्ही फिरवलं असतं आणि आपला ब्लॉग भरपूर असा छान असा ब्लॉग झाला असता. आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी इकडे छान असे व्हिडिओ फोटो काढलेले आहे. ज्यांना फोटो आवडले त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. सर्वांनी छान छान फोटो काढले आणि त्यानंतर जाण्याची वेळ झाली होती, भरपूर असा वेळ होत होता, तर आम्ही इथून <laughs> निघालेलो नंतर.
मला कुठं?
त्या इश्क पिक्चर मधलं.